धर्मदाय उपायुक्त नाशिक यांच्याकडे तक्रारदार देवेंद्र पाटील, राहुल बोरीचा यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने तसेच काही दिवसांपूर्वी कपालेश्वर मंदिरात गुरव परिवारात झालेली दानपेटीच्या वादामुळे तसेच काल धर्मदाय उपायुक्त यांनी केलेल्या आदेशाने धर्मदाय आयुक्त कार्यालयातील निरीक्षक यांनी पोलीस बंदोबस्त घेऊन कपालेश्वर मंदिर येथे असलेल्या पाचही दानपेटी सील केल्या आणि त्याबाबतचा अहवाल हा धर्मदाय उपायुक्त यांना देण्यात आलेला आहे. सदर दानपेटी सील करण्यासाठी पंचवटी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अतिशय चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच सर्व पोलिसांनी आपले कर्तव्य अतिशय योग्य पद्धतीने पार पाडले. यावेळी संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, सचिव ॲडव्होकेट प्रशांत जाधव, उपाध्यक्ष सुनील पटेल, खजिनदार श्रीकांत राठी व विश्वस्त मंडलेश्वर काळे, श्रद्धा कोतवाल दुसाने व रावसाहेब कोशिरे हे उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।